नागरिकांनी पूर परिस्थितीला घाबरू नये, युवा नेते उत्तम पाटील यांचं आवाहन. बोरगाव येथील श्री अरिहंत उद्योग समूहाचे कार्याध्यक्ष, निपाणी भागाचे युवा नेते उत्तम पाटील यांनी नुकतीच निपाणी मतदारसंघातील पूरग्रस्त गावांना भेट देऊन तेथील नागरिकांशी संवाद साधला. धरण पाणलोट क्षेत्रात होणाऱ्या सततधार अतिवृष्टीमुळे न नदीपात्रात वाढ होऊन निपाणी भागातील नद्यांना महापूर आला. या पार्श्वभूमीवर बोरगाव येथील युवा नेते उत्तम पाटील यांनी मांगूर येथे अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीचा आणि पूर परिस्थितीचा आढावा पाहणी दौरा केला. यावेळी मांगूर, बारवाड, कारदगा, चांदशिरदवाड, भोज, मानकापूर येथील पूरग्रस्त भागाची पाहणी करून लोकांच्या भावना जाणून घेऊन त्यांना मानसिक धीर दिला व अरिहंत उद्योग समूह तुमच्या सोबत आहे असं सांगितलं. गेल्या अनेक वर्षापासून श्री अरिहंतने महापूर, कोरोना काळात नागरिकांच्या मदतीला धावून आलेत. अडचण कोणती असो, आम्ही अरिहंतच्या माध्यमातून आपल्या सोबत राहणार असल्याचं पूरग्रस्त नागरिकांना अभिवचन उत्तम पाटील यांनी दिलं. यावेळी ग्रामपंचायत अध्यक्ष राहुल प्रताप, माजी अध्यक्ष पिंटू पाटील, ग्रामपंचायत सदस्य बाहुबली पाटील, बबन पाटील, सागर बाचणे, सुनील आडके व नागरिक उपस्थित होते. बोरगावहून प्रतिनिधी अजित कांबळे.